हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड. तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर बघा, इकडे माझी शाळेला सोडण्याची तयारी चालू होती आणि इकडे हे दोन कार्टून स्कूटीमध्ये पेट्रोल आहे का ते बघत होते आणि मला विचारत होते, स्कूटीमध्ये पेट्रोल आहे का? तर पेट्रोल आहे म्हटले आणि चावी पुढं लावून टाकली. आणि त्याला सोडून आल्यानंतर मला बनवायचे होते बुंदीचे लाडू. तर बघू शकता, इकडे लाडूची तयारी चालू होती. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी इकडे कळी पडण्यासाठी चालू होती आणि खूपच सुंदर अशी लहान लहान मोतीचूर लाडूसारखी कळी पडत होती. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान अशी कळी फोडत होती ही. तर हे लाडू माझ्या पप्पांच्या शाळेतील सहल जाणार होती. ते सहलीसाठी ते लाडू मुलांना देण्यासाठी आम्ही इकडे लाडू आणि चिवडा बनवणार होतो. तर त्या शाळेची सहल जाणार होती. तर पाहू शकता, इकडे खूप सुंदर असे लाडू तयार झाले होते. तर बघू शकता, आणि यामध्ये कलर पण घातलेला होता, रेड कलर. तर बघू शकता, आणि लाडू आणि चिवडा सहलीमध्ये वाटण्याची तयारी चालू होती. तर नंतर ते सर्व काम झाल्यानंतर 4 वाजता इकडे परड्या भरण्यासाठी देवाला आलो आम्ही इकडे. तर बघू शकता, आम्ही देवाला आलो होतो इकडे. इकडे परड्या भरण्यासाठी देवाला आलो होतो. रेणुका माता देवी देवाला आलो होतो. इथे सर्व खूपच देव आहेत इथे. तर ते ह्या सर्व देवांना आम्ही जाणार होतो आणि इथे पाय धुवून इकडे या देवाला वरती जाणार होतो आम्ही. मंदिरामधला बघू शकता तुम्ही, मंदिरामधले वातावरण हे असे होते. झाडे तर खूप छान छान होती मंदिरामध्ये. आणि इथे एक विहीर आहे, ती विहीर तर खूपच मोठी आहे. त्या विहिरीमध्ये पण एक निवड टाकावा लागतो. आणि इकडे छोटं कार्टून बघा, चप्पल घालून देवाला आलो होतो आणि मी त्याला चप्पल काढ म्हटल्यानंतर नको म्हणाला, पायाला घाण लागती माझ्या. आणि इकडे परड्या भरण्यासाठी आलो होतो आम्ही. इकडे दोन या परड्या भरून घेतल्या. अजून पुढे भरपूर परड्या आहेत आणि एक नैवेद्य विहिरीमध्येही टाकून घेतला आणि एक नैवेद्य साईडलाही ठेवला होता. तर बघू शकता, विहीर तर ही खूपच खोल आणि खूपच खोली आहे ही विहीर. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर आणि खोल विहीर होती ही. आणि ह्या विहिरीला वरून जाळी मारून घेतली होती, कारण लहान मुले येतात ना इकडे, त्यामुळे रिस्क नको म्हणून. आणि इकडे बघा, हे कार्टून आमचं माझ्या पुढे जाऊन इकडे हे खेळत बसलं होतं. इथे खेळण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी तर खूप खूप छान आहे. तर बघा शकता, हे लहान लहान कार्टून तर कसं करत होतं, एका पायानेच करत होतं. पडशील म्हटलं तर नाही म्हणत होता, नाही पडत मी. तर तो बोलत होता, दादा मी तुला झोका देतो. त्याला वाटलं हा झोक्यावरतीच बसला होता. आणि नंतर रेणुका माता मंदिराला पुढे आलो तर इथे खूपच देव होते. इथेही परड्या भरून घेतला, देवाला नैवेद्य ठेवला, पाया पडून घेतलो आम्ही सर्वजण. आणि इकडे हे छोटं कार्टूनचं चालणंच उरकत नाही. तर बघू शकता तुम्ही, इकडेही देवाला आलो, इथेही परड्या भरल्या होत्या.
इथेही परड्या भरून घेतल्या. रेणुका माता देवीची ओटी भरून घेतली. नारळ, पीस, बांगड्या वगैरे आणल्या होत्या रेणुका माता देवीला. आणि दिवा तर खूपच सुंदर होता इकडे बघा. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर माझे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. शेतातले डेली रुटीन असे सर्व व्हिडिओ मला कमेंट करून सांगा कसे व्हिडिओ बनवायचे, तसे मी रोज व्हिडिओ बनवत जाईन. आणि इकडे स्टॉलही लागले होते. तर धन्यवाद सगळ्यांना. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करून घ्या.